आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
शालेय मुलीचे अपहरण करत तिला उत्तर प्रदेशात पळवून नेत तिच्यावर अत्याचार करणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आली. लखनौ अयोध्या रोडवर रसूलपूर येथे म्हसरूळ पोलिसांनी ही कारवाई केली. साहिल कुरैशी, वय वर्ष एकवीस, राहणार वडाळागाव, नाशिक असे या संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की चोवीस मार्च रोजी मखमलाबाद येथील विद्यालयातून आठवीच्या मुलीचे अपहरण झाले होते. म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित हा वडाळा येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली. मुलीच्या घराशेजारी संशयिताचे मांस विक्रीचे दुकान आहे. त्याने मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून अपहरण केल्याचे निष्पन्न झाले. मात्र संशयित मिळून येत नव्हता. सायबर पोलिसांनी संशयितावर वॉच ठेवत त्याचा माग काढला. तो उत्तर प्रदेशात असल्याची माहिती मिळाली. पथक तात्काळ उत्तर प्रदेशात रवाना झाले. लखनौ अयोध्या रोडवर रसूलपूर येथे बस स्थानक संशयित पीडित मुलीसोबत उभा असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. त्याला सापळा रचून अटक केली. मुलीला तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. संशयिताविरुद्ध पोक्सो अंतर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपनिरीक्षक गजानन जोशी, जया तरडे, भूषण देशमुख यांच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.